तर काजल काय काय साहित्य लागेल ते दाखव आपल्याला.
लसूण बारीक चिरलेला, शिमला मिरची, आला, मिरची, कोथिंबीर आणि कांदा उभा कापलेला.
बघू शकता कसले भारी चिंबोरी शिजलेले आहेत.
चला आता कांदा फ्राय करून घेऊया.
आता मिरची,
आला टाकूया आपण
आला आला पण बारीक बारीक कट करून घेतलेला आहे.
बारीक.
आता मस्त याला थोडा शिजून घेऊया. आता याच्यात सोया सॉस टाकूया. आता मस्त की मिक्स करून घेऊया.
चिंबोरीची चिल्ली रेडी झालेली आहे. तुम्हाला बनवायची असेल तर नक्की बनवा.
हाय गाईस, तर Vinay Kadu vlog मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो आज आलो मी जित्याला काजलच्या इथे आणि काजल संचिता आहे आज गाव जत्रा. तर काजलने बोलवलं आपल्याला गाव जत्रेला. तर काजल काय बनवशील आज आपल्यासाठी?
चिंबोरी चिल्ली आणि मटन.
तर बघूया काजल आज आपल्याला चिंबोऱ्यांची चिल्ली आणि मटण बनवणार आहे कोमल. आणि आमचा वियांश नाकान बोटा घालतोय. नाकान बोटा घाल नको. आणि आपली त्रिना या, तर त्रिनाला मागे एक दहा पंधरा दिवस ताप आला होता भरपूर, त्याच्यामुळे माझे ब्लॉग पण येत नव्हते. तर आता ती ओके आहे एकदम. आता बघूया काजल कशी बनवते चिल्ली ते बघायला जाऊया. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर मित्रांनो सर्वप्रथम काम आहे तो चिल्ली बनवायला चिंबोरी तोडण्याचा, आणि तो काम करतोय आज अजित. तर अजित कशी आपल्याला तशी चिंबोरी भेटली? तर भरपूर मेहनत केली आणि आम्हाला ही चिंबोरी मोठी मोठी भेटली आणि त्याची बनवतो आम्ही आज चिल्ली.
मेहनत करून भेटलेली आहे. मोठी मोठी भेटली, बारीक नाही.
तर चिल्ली बनवते आज काजल. मागे पण आपण बनवली होती, तर आता पुन्हा इच्छा झाली आमची चिंबोऱ्यांची चिल्ली खायला. तर बनवू आज मोठी मोठी चिंबोरी भेटली तर आज चिल्ली बनवूया. तर अजित पटापट तोडून घे. फायनली काजल रेडी आहेस का?
हा,
तर काजल पण आज बऱ्याच दिवसातून ब्लॉगमध्ये आले. तर बघू शकता चिंबोरी पण भरपूर भरलेली आहेत. तर काजल काय बोलशील, चिंबोरी कशी भरलेली आहेत?
मस्त भरलेली आहेत आणि मोठी पण आहेत,
तर बघ काजल बोलते भाऊ आज तुम तुम्ही आमच्या इथं आलो म्हणून बोलतो चिंबोरी भरलेली निघली, अर्धी तिने आधीच काढून ठेवलेली.
मिक्स केलेली आहेत.
हां, तर काजल काय काय साहित्य लागेल ते दाखव आपल्याला.
लसूण बारीक चिरलेला, शिमला मिरची, आला, मिरची, कोथिंबीर आणि कांदा उभा कापलेला,
कांदा तर बघू शकता तिने
मक्याचा पीठ, कलर,
या साईडला मक्याचं पीठ घेतलेलं आहे तिने, मीठ आणि आणि थोडा कलरसुद्धा टाकलेला आहे तिने.
मीठ थोडा मिक्स करून घ्यायचं.
तर आता ते आहेत ते पण काढून घे त्याच्यात.
तेल गरम करून घेतलेलं आहे आता आपण. आता एक एक फ्राय करून घेऊया.
तर तेल मस्त की तापलेलं आहे आणि आपण चिंबोरी पटापट फ्राय करून घेऊया. आणि चिंबोरींचा पाणी जाम उडते बघू शकता. जरा लांबच उभा राहिलेला बरा आहे. काजल भाऊ कुठे येऊन साईडला राहिले उभी, काय डोल्या बिल्या उडायचं रिक्स नको. तर ही पटापट आपण फ्राय करून घेऊया. तर चिंबोरी मस्त की फ्राय करून झालेली आहेत, आता काढूया आपण त्यांना. झालीत ना काजल?
हम्म.
तर बघू शकता कशा पकोड्यासारखे शिजलेले आहेत आणि अशी पण खायला मस्त लागतात. बघू शकता कसले भारी चिंबोरी शिजलेले आहेत. जिभेला पाणी आला आणि आमची कोमल पण लगेच आली वासाने. कोमल काय बोलतेस?
वासाने नाही मला भात घालायचा आहे म्हणून
भात घालायचं म्हणून आलीस. आणि आता ही आहेत ती थोडी ती फ्राय करून घेऊया. आता या साईडला बघू शकता कोमलने मस्त की मटण शिजवलेलं आहे. मस्त की काला खोबरा टाकलेला आहे भाजलेला, मस्त की गाव जत्रा स्पेशल जिता. या साईडला कोमल माझी बायको फक्त भांडी घासाचीच कामाची काय.
मी मटण बनवून झाला माझं, आता मी भांडी घासते.
तर बघितलं बाबा, घेतला मी व्हिडिओमध्ये. आता कोमलने मटण सुद्धा बनवलं आणि या साईडला काजल चिल्ली बनवते. किती टाइम लागेल काजल अजून?
तर पाच मिनिटं झाली, फक्त हे फ्राय करून घेऊया. तर आता कांदा फ्राय करून घेऊया.
कांदा टाकलाय सुरुवातीला. आता याच्यानंतर
त्याच्यानंतर मिरची, मिरची
काही मिरची, आता मिरची
आला टाकूया आपण
आला आला पण बारीक बारीक कट करून घेतलेला आहे.
बारीक. नंतर लसूण बारीक चिरलेला.
आता लसूण, आता मस्त याला थोडा शिजून घेऊया.
सोया सॉस टाकूया आता.
आता याच्यात सोया सॉस टाकूया. त्याच्यानंतर
सोया सॉस सोया तो कमी पडला, हा टाकूया थोडा.
असं आहे काय, हा नवीन पॉकेट फोडलाय त्याने.
शेजवान
शेजवान चटणी. आता मस्त की मिक्स करून घेऊया. आता टाकूया याच्यात शिमला मिरची.
शिमला मिरची टाकूया आता.
तर तुम्ही याच्यामध्ये कोबी सुद्धा टाकू शकता. तर काजल बोलते मला नाही आवडत कोबी, म्हणून तिने काय टाकली नाही कोबी. तर कोबी पण तुम्ही टाकू शकता.
मीठ टाकूया आपण जरा.
तर मित्रांनो आता चवीनुसार मीठ. तर आता टाकूया याच्यात आपण चिंबोरी. जाऊ दे जय घंटा एकदा टाक. आता चिंबोरी सगळी टाकलेली आहेत आपण. किती वेळ ठेवायला लागेल काजल तरी आता?
दोन मिनिटं फक्त.
दोन मिनिटं फक्त. आता टाकायचे आहे कोथिंबीर.
कोथिंबीर.
तर बघू शकता काजलने दुसरी वेळ दाखवली आहे तुम्हाला रेसिपी. जर तुम्हाला बनवायची असेल तर नक्की बनवा, खतरनाक लागते खायला. स्वतः मी टेस्ट केली होती म्हणून मी काजलला बोललो बाबा आम्ही चिंबोऱ्या पकडलेल्या आहेत, आम्ही येतो तुझ्या घरी आणि मस्त की आपल्याला चिल्ली बनवून दे. त्याच्यामुळे आता ती आपल्याला चिल्ली बनवून देते. आता मस्त की झालेली आहे चिल्ली आपली.
चिंबोऱ्याची चिल्ली रेडी झालेली आहे. तुम्हाला बनवायची असेल तर नक्की बनवा, मस्त लागते.
तर बघू शकता काजलने चिल्ली मस्त की बनवलेली आहे. आता फक्त ओढ आहे आमची खायची चिल्ली. तर बघू शकता आपला जेवण रेडी झालेलं आहे. मस्त की या साईडला चिकन आहे, चिल्ली आणि या साईडला मटन आणि नाचणीची भाकरी आणि आपला भात आहे. तर आता मस्त की आपण हे खाऊन घेऊया. आणि सोबत आहे अजित. तर अजित काय बोलशील, कसे आहे जरा चिल्ली वगैरे सांग.
चिल्ली पण एक नंबर झाले, मटन पण एक नंबर झालं, चिकन पण एक नंबर झालेला आहे. मी अगोदर एक एक घास मारून बघितलेला आहे चिकन सोबत, चिल्ली सोबत आणि मटन सोबत.
तर बघूया बायकोने मस्त की मटन बनवलं आहे, तो खाऊन बघू शकतो आपण कसा झालाय. सुरुवातीला एक नंबर झालाय,
मस्त मस्त.
मस्त मस्त झालाय अशी माई बोलते आमची. तर मित्रांनो कसा वाटला आपल्याला व्हिडिओ तो नक्की सांगा. स्पेशल चिल्लीचा व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. तर चला टाटा आणि बाय बाय.